मित्रांनो, Madhubala Ghate Vlogमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खूप दिवसानंतर ब्लॉग बनत आहेत. बघा, आजची रेसिपी बनत आहेत बघा,
panner bhaji,
पनीर टिक्का मसाला. पनीर टिक्का मसाला बनत आहेत. बघा, साहित्य आहे बघा, हे पनीर मसाला आहे, इकडे कांदे, कढीपत्ता, हळद आणि मॅगी मसाला आणि हे आ, इथं हे काय अद्रक लसूण,
लाल तिखट, कांदा भाजून वाटलेले आहे.
अद्रक लसूण कांदा पेस्ट आहे आणि त्याचं हे पाणी आहे. कढईवर ठेवलेले आहे बघा, तापलेले आहे एकदम.
आपले परत तेल पण आहे.
या ठिकाणी वाटीमध्ये तेल घेतलेले आहे, इथं पनीर घेतलेले आहे,
आत्ता काढून ठेवली तू, आत्ता काढून ठेवली ते.
हा, हे तेल, पनीर,
पावशेर पनीर आहे.
हा पावशेर तेल आहे, दोन माप पनीर आहे पावशेर. आणि आपलं हे काय म्हणतात पनीर मसाला ह्या भैयाच्यामध्ये कढीपत्ता लसूण टाकलं त्याच्यामुळे तसं दिसते ही.
पनीरचा मसाला,
आणि हे आपण सगळं वाटण जे वाटून घेतलं ना सगळं अद्रक लसूण कढीपत्ता आणि कांदे भाजून वाटून त्याचं हे आपल्या खलबत्त्यामधलं किंवा मिक्सरच्या भांड्यामधलं आपण ते वाया न जाऊन देता त्याचं पाणी असं स्वच्छ धुवून घेऊन आपल्या भाजीला वापर करायचं हे. आणि इथं आहे आपले थोडेसे मी लसूण थोडी बारीक चिरलेले, कढीपत्ता, हळद एक ते एक चमचा, लाल तिखट आहे इथं, आणि इथं मॅगी मसाला आणि जिरे आणि हा मीठ.
हळद, लाल मिरची, जिरा, मॅगी मसाला.
आता चला आता आपण तेल टाकूया पहिलं. कढई आपले गरम झाल्यावरच हे टाकले दोन चमचे मी तेल.
ते
आमचा भैया पण थोडंसं शिकतोय भाजीपाला करायला, भाजी करायला.
मी तर पहिले पहिले शिकलो.
क्लॅरिटी आहे का?
लई बंद होऊन जाईल.
नाही, चालूच आहे.
अरे एवढं क्लिअर वाढायचं नसते. दाखव तर.
तसा तड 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 करते बघा.
मिसळ पाव. आता कडे पडेल.
अर्धी थोडं टाकायचं जास्त.
काय तर का साईडला होता.
लादी पाव का. अरे इथं बरोबर. आता पाणी गरम करणार काय?
भाजीला आपण कधी बी आहे ना,
एवढीच आहे.
प्रत्येक भाजीला असं गरम पाणी केलं तरी छान हे होते.
गॅस चालू कर रे.
हे बघा, असं पाणी आपण हे गरम करायला ठेवायचं, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढं पाणी. आता आपले जिरे लसूण पण सगळं झालेलं आहे, कडल्या गेले छान त्याच्यात.
पेस्ट,
आता हे अद्रक लसूण कढीपत्ता आणि कांदा भाजून घेतलेलं आहे छान.
कांदा
हे हे आपलं तेलात टाकायचं आहे सगळं.
उरलं की एवढं टाक ना.
टाकू ना नंतर ते.
आता ते भाजी
आणि परत थोडीशी म्हणजे काजू भाजून वाटलं तर त्याच्यानंतर आपला कढीपत्ता टाकायचा. हा कढीपत्ता, हळद आणि लाल तिखट एकत्रच टाकते मी आता.
मॅगी मसाला टाक.
त्याच्यानंतर थोडंसं आपण हे येण्यासाठी एक अर्धा चमचा मीठ. आता आपलं हे मसाला आपलं लागते खाली असं जळते, त्याच्यामुळे आपण थोडंसं आपण हे वाटणमधलं पाणी टाकायचं, म्हणजे कसं आहे खाली लागणार नाही हा मसाला. असं छान शिजल्या जाते हे. हलवत राहायचं म्हणजे कसं खाली त्याला असं करपणार नाही. बघा कशी लाल तरी एवढी मस्त एकदम दिसते का?
ऐ, तुमच्या डब्याला बटाट्याची भाजी आणि शिमला मिर्च मिक्स कर.
हो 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 चालेल. हां हां शेंगदाण्याचं कूट टाकून,
हा,
शेंगदाण्याचं कूट टाकून तसं साधं.
साधच.
ठीक आहे चल. आता त्याच्यामध्ये आपले हे पनीर मसाला एकदम छान आहे,
शिमला मिर्च आणि बटाट्याची
एवढे टाकून देऊ आपण शिमला मिरची. आपलं सॉरी मी बी तेच बोलला, भैया जे बोलते ते.
मसाला.
हे आहे आपलं पनीर मसाला.
पाणी सोडले.
तिकडं पाणी आपलं गरम होऊ दाखवा तिकडं पाणी.
दाखवा ना.
इकडं पाणी गरम व्हायला लागले बघा पनीर टिक्कासाठी.
अबे पनीर टिक्का नवा, पनीर बटर मसाला आहे पागल.
हा इकडं आहे का आता? हे बघा दिसते का एकदम छान त्याला अशी तरी आल्यासारखं होली छान आहे.
स्वतः किती माझी
हे पाणी आपण बघ ना आता दिसून आलं का हे काय
तर तर मला दिसणार झाले. केस रुकू बी राहिले.
बघा इकडे सुरू झाले ग्रेव्ही सर्व पनीर टिक्काची तयारी झाली आहे. आणि तुम्हाला पातळ लाग रस्सा लागत असेल तर असे इथं बघा पाणी गरम झालेले आहे. बघा बंद करू का
हो बंद करा. हे आपण हे आता हे असं चला आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकू आपण छान.
काय एवढं आहे गरम पनीर माझे माझी वाला बोलली
पनीर टाक.
तू साईडला हो ना.
भाजी.
हो बस साईडला हो.
आह, गरम गरम लागलं.
हे बघा, हे बघा मित्रांनो, गा हॉटेलमध्ये गेलं ना एकशे वीस, दीडशे, दोनशे रुपयाला फक्त चारच पनीर मिळतात, मध्ये ते बी
वासले भारी.
दोन अडीचशे रुपये झाले पनीर आता.
बारीक बारीक. हां, आम्ही पुण्याला असल्यावेळेस खाल्ले होते एक बार, तर तिथं तर खूपच कमी देतात.
दोनशे पासष्ट रुपये, अडीचशे रुपये झाले.
आता ह्याच्यामध्ये आपण असं
एवढ्यामध्ये वडापाव जास्त
आपलं गरम पाणी थोडं सोडायचं आहे, म्हणजे आपल्याला
बस झालं.
टाकले का काय? रस्सा बनायचा आपल्याला.
हां फक्त शिजाय पुरतं, जास्त नाही.
नाही.
हे बघा, आपली साधी सोपी एकदम रेसिपी.
तुम्हाला तो पनीर टिक्का मसाला रस्सा कसा वाटला ना?
कोणी पाहुणे रावळे जर आले तर लवकर फास्टमध्ये होण्यासाठी ही आपली घरगुती एकदम साध्या पद्धतीनं हे बघा अशी एकदम.
पनीर टिक्का रस्सा मसाला कसा वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही केलं तर तुमच्यापर्यंत आमचा
हे बघा आपली पनीरची भाजी झालेली आहे मस्त, बघा अशी मस्त अशी पनीर, हा भात, चपाती दिसते का? आमचे मिलिंदराव जेवण करायला तर मस्त
एकदम मस्त झाले, अप्रतिम झाले, छान झाले. माय तुमच्या हाताला
छान वाटते का?
जादू आहे का ग माय?
चपाती, भात, पनीर, हे लिंबू आहे, छान आहे बघा, असं एकदम मस्त पिळून टाकायचं. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला ओके बाय.
माय पनीर खायला ये माय.
चॅनलचं नाव आपल्या Madhubala Ghate Vlog या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणी नवीन असाल किंवा जुने असाल तरी पण लाईक करा. चला.
माय.